Standing before you, I think of the words of Jawaharlal Nehru. A moment comes but rarely in history when we step out from the old to the new, when an age ends and when the soul of a nation long suppressed finds utterance. Tonight we have stepped out from the old into the new.
तिकडचा जो महापौर आहे त्याला प्रचंड प्रमाणावरती निर्णय घेण्याचा अधिकार असतो. एन आर आय अमेरिकन्स हे कट्टर नेहरूंच्या विरोधी, नेहरूंचे क्रिटिक आणि मोदींचे समर्थक आणि हिंदुत्वाचे समर्थक आहेत.
अगदी बरोबर.
पण गंमत अशी की नरेंद्र मोदी कोणाला काहीतरी फालतू अवॉर्ड मिळाला तरी त्याला अभिनंदन करतात, ममदानीचं अभिनंदन त्यांनी केलेलं नाही.
बरोबर. कौतुक करतात. हो.
खरं म्हणजे इतकंच काय, गोर्बाचेव निवडून आल्यानंतर त्यांनी ज्यावेळेला पुनर्रचना, अर्थ पुनर्रचना करायला घेतली त्यावेळेला त्यांच्या भूमिकेला नेहरूवादी भूमिका असं म्हटलं गेलं होतं.
तर हम्म. हम्म. नमस्कार, मी prashant kadam. गेल्या आठवड्यामध्ये जगाच्या भुवया उंचवणारी एक गोष्ट न्यूयॉर्क शहरामध्ये घडली, ज्यावेळी सगळ्या धनाढ्य शक्तींना बाजूला सारत एक चौतीस वर्षांचा युवक या शहराचा महापौर झालेला आहे. आता ही घटना जी आहे ती अनेक अर्थांनी महत्त्वाची आहे. मेक अमेरिका ग्रेट अगेनचा नारा देत डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार सत्तेत येऊन दहा महिने पण झालेले नाही आहेत. इस्लामोफोबिया ज्यावेळी उच्च पातळीवरती पोहोचलेला आहे, ज्यावेळी इमिग्रंटच्या विरोधातलं वातावरण अमेरिकेमध्ये तापलेलं आहे, अशावेळी एक इंडियन ओरिजिन इमिग्रंट ज्याचा जन्म युगांडामध्ये झाला तो चौतीस वर्षांचा जोहरान ममदानी हा न्यूयॉर्कचा महापौर बनलेला आहे. महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये एक वर्षापूर्वी त्याचं नाव फारसं कोणाला माहिती नव्हतं. त्याच्या विजयाची शक्यता सुरुवातीला एक टक्क्यांपर्यंत होती, पण या सगळ्या गोष्टींना आणि अडथळ्यांना मागे सारत तो शेवटी जिंकला. आणि त्याचं जिंकणं जे आहे ते कुठल्याही चित्रपटाच्या किंवा एखाद्या नाट्यमय कथेच्या स्क्रिप्ट सारखं आहे. आणि याच्यातले जे अँगल्स आहेत ते सुद्धा आपण नीट समजून घेतले पाहिजेत. ज्यावेळी त्याचं विजयी भाषण झालं त्यावेळी त्यानं नेहरूंना कोट केलं, त्याच्यामुळं आपल्याकडे बरीच चर्चा झाली, त्याचा नेमका अर्थ काय. सोबतच कॅपिटलिझम, भांडवलशाहीची राजधानी म्हणावं अशा शहरामध्ये एखादा डेमोक्रेटिक सोशलिस्ट महापौर बनतो याचा अर्थ काय, अमेरिकेतल्या राजकारणाचा या या निमित्तानं परामर्श घेणं आवश्यक आहे. आणि सोबतच विचारसरणीच्या निमित्तानं पण थोडीशी आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार Kumar Ketkar sir. Sir, म्हणजे दोन तीन अँगल्स याच्यामध्ये मला दिसत आहेत. एकतर नेहरूंना त्यांना कोट करणं, भारतीय राजकारणामध्ये त्याच्या विजयाबद्दलची चर्चा, सोबतच आंतरराष्ट्रीय पातळीवरती आणि एक जेव्हा म्हणजे भांडवलशाही हेच जगाच्या एकूण कारभारावरचं उत्तर आहे अशी एक सर्वमान्यता प्राप्त झालेली असताना एखादा डेमोक्रेटिक सोशलिस्ट तिथं विजयी होतोय. तर सुरुवात आपण अर्थातच नेहरूंपासून करूयात. विजयी भाषणामध्ये त्यांना नेहरूंना कोट केलं, काय तुम्हाला वाटतं या विजयाबद्दल?
मला वाटतं नेहरूंच्यापासून सुरुवात करूया असं जरी तुम्ही म्हणत असलात तरी तिथपर्यंत यायला जरा थोडी पाठीमागची पार्श्वभूमी बघायला लागेल.
हम्म. हम्म.
ती अशी की आपल्याकडे महापौर किती आपल्या दर्शकांना किंवा श्रोत्यांना माहिती असेल असं माहीत नाही. महापौर या शब्दाची आपल्याकडची संकल्पना आणि अमेरिकेची संकल्पना यात मूलभूत फरक आहे.
हम्म. बर.
तिकडचा जो महापौर आहे त्याला प्रचंड प्रमाणावरती निर्णय घेण्याचा अधिकार असतो.
हम्म.
म्हणजे त्या महापौराच्या आज्ञेनुसार पोलीस पण तुमच्या घरी जाऊ शकतात, तुमची चौकशी पण करू शकतात आणि एकूण संपूर्ण व्यवस्थापन शहराचं जे आहे ते ते करू शकतात. आपल्याकडे मुख्यमंत्र्याला सुद्धा जेवढे अधिकार नाहीत तेवढे न्यूयॉर्कच्या किंवा कोणत्याही शहराच्या महापौराला तिकडे असतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आता हा जो कोमो आहे ज्याचा त्यांनी पराभव केला, त्याचे वडील ज्यावेळेला तिथे न्यूयॉर्कचे महापौर होते त्यावेळी त्यांच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी माफिया, नार्कॉटिक्स वगैरे याच्याविरुद्ध मोठं एक प्रकारे प्रशासन वापरलं होतं आणि न्यूयॉर्क शहराला एक वेगळं रूप दिलं होतं.
हो, अँड्रू कोमो पराभव. हम्म.
ते ममदानींच्या विरोधात होते.
हो.
आता ममदानींनी ती महापौराची जागा जिंकणं याचा अर्थ आपण आपल्याकडच्या महापौराला जे स्थान आहे जे प्रामुख्याने संस्थानिक टाईपचं आहे, म्हणजे नाम केलं असं काही तुम्हाला संस्थानिकाला काम नसतं तसं महापौरालाही आपल्याकडे काही तसं काम नसतं, कुठे ते सभांना हजर राहा, सत्कार घे वगैरे, किंवा राजकारणात त्याच्या पक्षाचा जो असेल त्या राजकारणापुरतं असतं.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
त्यांच्याकडे ममदानी हा जरी डेमोक्रॅटिक पक्षातला स्वतःला सोशलिस्ट म्हणवणारा असला तरीसुद्धा डेमोक्रॅटिक पक्षातल्या नव्वद टक्के लोकांचा त्याला विरोध होता.
हो, विरोध होता आणि ते अँड्रू कोमो हो पण त्यांच्याच पक्षाचे उमेदवार.
अँड्र्यू कोमो पण त्यांच्याच पक्षातले होते. शिवाय रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार होताच ट्रम्पने उभा केला.
हम्म. हो, बरोबर. ट्रम्पने उभा केला.
त्यामुळे महापौराच्या ह्या निवडणुकीमध्ये अधिकृत राष्ट्राध्यक्ष असलेल्या पक्षाचा उमेदवार, डेमोक्रॅटिक म्हणजे विरोधी पक्षाचं मत आणि इंडिपेंडंट हे सगळे विरुद्ध होते.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर, अशी ती लढत होती. बरोबर.
अशा वेळेला ममदानी निवडून येणं, आणि त्याची बॅकग्राऊंड कशी आहे, तो आफ्रिकेत म्हणजे युगांडात जन्माला आलेला आहे, तो मुस्लिम आहे, त्याची आई भारतीय आहे आणि ती प्रसिद्ध वादग्रस्त चित्रपट बनवणारी आहे, पण ते वादग्रस्त असले तरी अतिशय पुरोगामी चित्रपट म्हणून जागतिक पातळीवरती गाजलेले आहेत.
बरोबर. हो. हो. हम्म.
तिच्या चित्रपटाला आंतरराष्ट्रीय मान्यता किंवा अवॉर्ड मिळाले आहेत, अशी त्याची आई आहे.
हम्म.
आता ही सगळी त्याची जी पार्श्वभूमी आहे ही पार्श्वभूमी त्या नेहरूंना कोट करण्याच्या भाषणात आहेत, म्हणून मी म्हटलं की नेहरूंना का कोट केलं ते.
हम्म. खरंय. बरोबर.
बहुतेक भारतीय जे आहेत अमेरिकेमध्ये, आत्ता जे बहुतेक भारतीय आहेत ज्यांना आपण एन आर आय म्हणतो, म्हणजे नॉन रेसिडेंट इंडियन, ते नॉन रेसिडेंट इंडियन अमेरिकेतले, त्यांच्यातले जवळजवळ थोडीशी अतिशयोक्ती वाटेल पण ऐंशी ते नव्वद टक्के लोक भारतीय हे नेहरूंच्या विरोधात गेले वीस वर्ष आहेत, मुख्यतः गेले पंधरा वर्ष आहेत.
हम्म, हम्म. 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 बरोबर. खरं आहे.
नरेंद्र मोदी आल्यापासून नेहरूंनाच जणू काही खलनायकत्वाची जागा दिलेली आहे, त्याच्यात ते आघाडीवर आहेत.
हम्म.
एन आर I Americans हे कट्टर नेहरूंच्या विरोधी, नेहरूंचे क्रिटिक आणि मोदींचे समर्थक आणि हिंदुत्वाचे समर्थक आहेत तिथले भारतीय.
अगदी बरोबर.
त्यामुळे तू पाहिलं असशील, एकूण भारतीय समाजाकडनं ममदानींचं प्रचंड प्रमाणावर स्वागत झालेलं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
पण तेच जर ममदानींच्या जागी कोणीतरी विश्व हिंदू परिषदेला मानणारा जर तिथे महापौर निवडून आला असता तर त्याचं स्वागत मोठ्या प्रमाणावर अमेरिकेतल्या भारतीयांनी केलं असतं.
हम्म.
उदाहरण म्हणजे तिकडे तुलसी म्हणून एक किंवा असे त्यांच्याकडे तीन चार आहेत, ते पटेल पण आहे.
तुलसी गॅबर्ड. हम्म. हो.
आता असे जे लोक इंडियन तिथे आहेत त्यांचा गौरव केवढा होतो, कारण ते भारतीय आहेत, पण ते भारतीय नाही आहेत, ते भारतीय हिंदुत्ववादी अमेरिकेतले आहेत, त्यामुळे त्यांचा गाजावाजा होतो.
हो हो. बरोबर.
ममदानीला ह्यातला कोणताही ॲडव्हान्टेज नव्हता. त्यामुळे न्यूयॉर्कमधल्या बहुसंख्य भारतीयांनी ममदानीला मत दिलं असेल असं मला अजिबात वाटत नाही.
हम्म. हम्म.
पन्नास ते साठ टक्के भारतीयांनी जर दिलं असेल असं आपण धरलं गृहीत, थोडं उदार अंतःकरणाने, तर तेवढंच फक्त होऊ शकेल.
हम्म.
पण बहुसंख्य भारतीय अमेरिकेतले, म्हणजे न्यूयॉर्कमधले आपण म्हणूया, अमेरिकेतले म्हणण्यापेक्षा, यांनी ममदानीच्या विरोधात मत दिलं असेल किंवा ते मतदानालाच गेले नसतील की आपल्या भारतीय माणसाला कशाला विरोध करायचा म्हणून काय गेले नसतील, पण पाठिंब्यासाठी उतरलेत असं झालेलं नाही.
बरोबर. बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
आता ही पार्श्वभूमी का समजून घेतली पाहिजे, कारण सत्तेचाळीस साली ज्या वेळेला भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला पंधरा ऑगस्टच्या सत्तेचाळीस म्हणजे मध्यरात्रीच्या वेळेला जे पंडित नेहरूंनी भाषण केलं आहे त्या भाषणामध्ये त्यांनी अशा प्रकारची सर्वसमावेशक वृत्ती, सर्वसमावेशक समाज, सर्वसमावेशक विचार हा भारताचं भवितव्य ठरवेल आणि भारतात तो असेल असं त्यांनी आवाहन तमाम भारतीयांना केलं.
हम्म. हो. ठरवेल.
आणि त्यावेळी त्यांनी जगाला उद्देशून असं म्हटलं की जगाने असं लक्षात घ्या की आता जो भारत जन्माला येतोय तो माणूस म्हणून ओळखतो, भारतीय नागरिक म्हणून तो आहेच.
खरं आहे.
आणि ते केव्हा म्हणत होते, ज्यावेळेला ते भाषण करत होते त्यावेळेला बाहेर म्हणजे पाकिस्तान आणि भारताच्या त्यावेळेला नुकत्याच सीमा तयार झाल्या होत्या, त्याच्यामध्ये दंगे उसळलेले होते, कत्तली होत होत्या, माणसं अक्षरशः मारली जात होती आणि बेघर होत होती.
बरोबर. बरोबर.
त्यावेळेला ही सर्वसमावेशकतेची भूमिका पंडित नेहरूंनी मांडली, तो पुढे भारताचा विचार झाला.
खरं आहे.
त्याच्यातनं पुढे आपल्याकडची बहुसंस्कृतिकता निर्माण झाली, त्याचा पाया त्या नेहरूंच्या भाषणात आहे.
भाषणात आहे.
याचा संदर्भ ममदानीने देणं का महत्त्वाचं आहे? कारण आत्ता ह्या घडीला अमेरिकासुद्धा पूर्णपणे विभाजन झालेली आहे मानसिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या.
हम्म.
म्हणजे इतकी की तिथले जे कृष्णवर्णीय लोक आहेत त्यांना आम्ही पण आहोत असं चळवळीचं नाव देऊन चळवळीमध्ये उतरावं लागतं. मोठ्या प्रमाणावरती जे निर्वंशवादी म्हणजे वंशवादी नाही असे जे गोरे लोक आहेत ते त्यांना सपोर्ट करतात.
बरोबर.
परंतु ब्लॅक्स, ज्यांना आपल्याकडचे भारतीय लोक रेड इंडियन्स म्हणतात, ते ॲक्च्युली नेटिव्ह अमेरिकन्स आहेत.
हम्म.
म्हणजे तिथले असलेले आफ्रिकन अमेरिकन्स, नेटिव्ह अमेरिकन्स, स्त्रिया, हे सर्व जे लोक आहेत ह्या सर्वांना एकत्र करण्याची प्रक्रिया सुरू असताना आत्ता ट्रम्पनी अनेक गोष्टींनी विभाजन केलेलं आहे समाजाचं.
हम्म. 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 बरोबर.
नुसतं हिंदू मुस्लिमसारखं ख्रिश्चन आणि मुस्लिम नाही, त्यांनी विविध प्रकारचं विभाजन समाजामध्ये केलं आहे.
हम्म. हम्म.
उदाहरणार्थ ते एल जी बी टी क्यूच्या विरोधात आहेत, त्याच्यानंतर अपंगांच्या राईट्सबद्दलच्या विरोधात आहेत, अबॉर्शनच्या विरोधात आहेत.
हो.
म्हणजे त्यांनी सर्वसमावेशक मानवतावादी
बरोबर.
संकलन समाजाचं असावं ह्यालाच विरोध केला आहे.
ही भूमिका.
अशा वेळेला हा माणूस निवडून येतोय
बरोबर. म्हणून या विजयाचं महत्त्व जे आहे ते खूप
आणि म्हणून त्या नेहरूंच्या भाषणाचा संदर्भ महत्त्वाचा आहे.
खरं आहे. आणि म्हणजे सुरुवातीलाच अजून या विजयाचं महत्त्व सांगायचं म्हटलं तर न्यूयॉर्कच्या शंभर वर्षांच्या इतिहासामध्ये हा पहिला मुस्लिम महापौर आहे, सोबतच सर्वात तरुण महापौर आहे. आणि ज्यावेळी म्हणजे म्हणजे न्यूयॉर्कची सगळी जडणघडण जे इस्रायल इस्रायलच्या बाहेर सर्वाधिक ज्यू ज्या शहरामध्ये राहतात त्या शहरामध्ये ज्याला अँटी ज्यू म्हणून अशी त्याची प्रतिमा केली गेली, असा एक युवक निवडून आलेला आहे, ज्याच्या पराभवासाठी इतकी सगळी षडयंत्र केली गेलेली होती की त्याच्याच पक्षाचा उमेदवार अपक्ष म्हणून सुद्धा त्याच्यासमोर उभा करण्यात आलेला होता. तर ही सगळी पार्श्वभूमी आहे. आणि सर, अधिकारांचा तुम्ही आता उल्लेख केला तिथल्या महापौरांच्या, त्यांनी प्रचारामध्ये असं पण म्हणजे जाहीरपणे पॅलेस्टाईन समर्थक किंवा सहानुभूती भूमिका घेतलेली आहे.
नाही नाही, नेतान्याहूला त्यांनी गुन्हेगार म्हटलंय,
अटक, हां, आणि न्यूयॉर्कमध्ये आल्यानंतर अटक करू असं म्हटलेलं आहे.
आंतरराष्ट्रीय गुन्हेगार म्हटलंय. न्यूयॉर्कला ते आले तर आम्ही अटक करू. मग तोच मुद्दा मी सांगतो, त्या महापौराला तशी अटक करण्याचा अधिकार आहे म्हणून तो म्हणला
हम्म. अधिकार आहे, बरोबर. हम्म. म्हणजे जूनच्या शहरामध्ये नरसंहाराला नरसंहार म्हणण्याची ताकद असणारा हा माणूस आहे.
ताकद, आणि त्यांच्या पंतप्रधानाला आम्ही अटक करू म्हणण्याची हिंमत दाखवणार आहे.
हो, ही केवढी मोठी
पण त्यांनी हेच मोदींबद्दल सुद्धा म्हटलेलं आहे.
बर गुजरातच्या ह्याच्यावरून.
मोदींना सुद्धा त्यांनी वॉर क्रिमिनल म्हटलेलं आहे गुजरातच्या पार्श्वभूमीवर. आणि त्याच्यामुळे मोदी आणि नेतान्याहू यांच्यावरती थेट टीका करणारा माणूस आज न्यूयॉर्कमध्ये तिथले भारतीय कसे सपोर्ट करणार त्याला?
हम्म. हम्म.
कारण बहुसंख्य भारतीय जे आहेत ना ते जेवढे ज्यू इस्रायलच्या बाजूला त्यापेक्षा जास्त हे इस्रायलच्या बाजूचे आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
कारण अमेरिकेमध्ये ज्यू दोन प्रकारचे आहेत, फक्त एकाच प्रकारचे ज्यू नाही आहेत.
हम्म. बर.
एक ज्यू जे आहेत ते प्रस्थापित आहेत, त्यांच्या ताब्यात बँका आहेत, त्यांच्या बा ताब्यात बहुतांशी हॉलिवूडसुद्धा आहे, सगळं नाही पण बहुतांशी आहे. त्यांच्या ताब्यात बहुसंख्य मीडिया आहे, त्यांच्या ताब्यात जवळजवळ सगळ्या युनिव्हर्सिटीज आहेत, त्यांच्या ताब्यात लायब्ररीज आहेत.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर इंटेलेक्च्युअल क्लास जो आहे त्याच्यामध्ये साठ एक टक्के इंटेलेक्च्युअल हे ज्यूवादी पण आहेत, म्हणजे झायोनिस्ट असतील, म्हणजे अतिरेकी ज्यू नसतील, परंतु ज्यूवादी आहेत, अतिरेकी न करता.
बर. हम्म, हम्म. बर.
असं असताना, असे ज्यू तिथे असताना सुद्धा तिकडे चाळीस एक टक्के ज्यू असे आहेत की ज्यांचा नेतन्याहूला विरोध आहे, ज्यांचा गाझातल्या नरसंहारा विरोध आहे. इतकंच नव्हे, अमेरिकेतल्या ज्यूंनी इस्रायलच्या विरोधात तिकडे एक मोर्चा काढला होता की हे गाझामध्ये जे इस्रायल करतंय ते चुकीचं आहे, आणि ते स्वतःला सगळे सेक्युलर ज्यू म्हणवतात.
बर.
सेक्युलर ज्यूमध्ये काही तर डावे आहेत, म्हणजे काही तर अक्षरशः मार्क्सवादी विचाराचे पण आहेत.
हम्म, हम्म, हम्म. बर, बर.
त्याच्यामुळे अमेरिकेमधले ज्यू हे जसे रबायांनी प्रमोट केले आहेत, म्हणजे त्यांच्या धर्मगुरूंनी प्रमोट केलेले आहेत किंवा ह्या संस्था ताब्यात असलेले आहेत, तसेच सामान्य ज्यू जे आहेत ते बिलकुलच नेतन्याहूच्या किंवा या नरसंहाराच्या बाजूचे नाहीत.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्या ज्यूंनी केली आहे मदत, म्हणजे तशा उदारमतवादी ज्यूंनी ममदानीला मदत केली आहे, पण माझ्या पाहण्यामध्ये ओपनली केली मदत, तशी माझ्या पाहण्यामध्ये ओपन मदत भारतीयांनी केल्याचं मला दिसलेलं नाही.
हम्म. बर. हम्म, हम्म. पण म्हणजे ज्यावेळी ममदानींचा विजय झाला त्याच्यानंतर भारतच नव्हे तर जगाच्या अनेक कोपऱ्यांमध्ये हा विजय जो आहे तो साजरा केला जातोय. म्हणजे त्या विजयामध्ये एक आशा दिसतीये लोकांना, त्याची तुम्हाला काय कारण?
हो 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 त्याची कारणं अशी आहेत की लोक हे पाहतायत की आता जगभर एकूण जातीयवादी, धर्मांध शक्ती, भांडवलवादी शक्ती आणि अशा अधिकारशाहीवादी व्यक्ती अशा राज्यावर येत आहेत ठिकठिकाणी. अमेरिकेमध्ये ट्रम्प आहेत, इंग्लंडमध्ये पण अलीकडे तेच झालं आहे, जर्मनीत तेच झालं, इटालीमध्ये तर अधिकृतपणे अधिकृतपणे ज्या पार्टीचं नाव फॅसिस्ट पार्टी आहे त्या फॅसिस्ट पार्टीची स्त्री पंतप्रधान झालेली आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर आता परवा नोबेलनी जे अवॉर्ड दिलं शांतता, ती बाई तिथली व्हेनेझुएलामधली फॅसिस्ट आहे.
हो, हो, हो. फॅसिस्ट आहे.
म्हणजे व्हेनेझुएलामध्ये दिलं नोबेल तिथला, सुदैवाने सरकार तिथलं फॅसिस्ट नाही आहे, पण जिला अवॉर्ड मिळाला ती फॅसिस्ट आहे.
हम्म.
इटालीची पण हां, तिने डोनाल्ड ट्रम्पला ते डेडिकेट केलं आहे अवॉर्ड.
डोनाल्ड ट्रम्प यांचे आभार मानले त्यांनी. डेडिकेट केलं.
त्यामुळे इटालीमध्ये फॅसिझम आहे, जर्मनीमध्ये राईट विंग आहे, इंग्लंडमध्ये राईट विंग होतं. पण गंमत अशी की इंग्लंडमध्ये सुद्धा अलीकडच्या काळात एक मुस्लिम मेयर झालेला होता. अर्थात इंग्लंडल्या इंग्लंडमधल्या मेयरला एवढे अधिकार नाहीत, पण बरेच अधिकार आहेत, अगदीच नाही असं नाही.
हम्म, हम्म. बर.
तसं तिकडे राईट विंगचं राज्य असताना तिकडे एक टोनी बेन नावाचे मार्क्सवादी, कट्टर मार्क्सवादी हे पण एकदा मेयर झालेले होते.
हम्म.
परंतु ममदानींचं वैशिष्ट्य असं की न्यूयॉर्कसारख्या शहरात, न्यूयॉर्क हे जगातल्या अर्थ भांडवलशाहीचं म्हणजे काय म्हणतात त्याला, गंड त्यांचा मिळवणार सगळ्यात मोठा.
पूर्ण बरोबर, पूर्ण मिरवणारं शहर आहे.
त्यामुळे जो हल्ला झाला होता नऊ अकराचा, तो हल्ला न्यूयॉर्कमधल्या वॉल स्ट्रीटमधल्या त्या टॉवर्सवरती झाला.
हो, हो, हो. ट्विन टॉवर्सवरती. हम्म.
कारण न्यूयॉर्कच्या वरती असा हल्ला करणं म्हणजे अमेरिकेच्या गौरवर्णीय भांडवलशाहीच्या विरोधावर विरोध त्याच्यावर हल्ला करणं असा अर्थ होता, म्हणून तो तिथल्या लोकांनी केला होता.
बरोबर.
त्याच्यानंतर इस्लामोफोबिया वाढायला लागला, नाईन इलेव्हन नंतर इस्लामोफोबिया वाढायला लागला.
बरोबर. हम्म.
तर ज्या ठिक ज्या शहरामध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटरचे टॉवर्स उडवले आणि ज्याच्याबद्दलचा आरोप हा तिथल्या मुस्लिमांवरती होता, अशा ठिकाणी न्यूयॉर्कमध्ये मुस्लिमांची मेजॉरिटी नाही, म्हणजे अगदीच कमी मुस्लिम आहेत.
हो. न्यूयॉर्कमध्ये. हो. <chuckles> हम्म.
न्यूयॉर्कमध्ये जास्तीत जास्त कोण आहेत? एशियन्स आहेत, चायनीज, म्हणजे चायनीज एशियन्स झाले, ख्रिश्चन आहेत, ज्यू आहेत, मुस्लिम आहे की तिथली मेजॉरिटी नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
पण न्यूयॉर्क हे जगातल्या कॉस्मोपॉलिटनिझमचं एक आयडियल असं शहर आहे.
हम्म. हम्म.
ते म्हणजे न्यूयॉर्क हे कित्येक वेळा तो लोक असं म्हणतात, मी अनुभवाने ते सांगू शकतो की New York is not America.
बर. बर.
New York आता अमेरिकेत आहे आणि लोकांना कित्येकांना माहीत नसतं न्यूयॉर्क ही काय अमेरिकेची राजधानी पण नाही, अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन आहे.
हम्म. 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 वॉशिंग्टन.
परंतु जगात वॉशिंग्टनपेक्षा जे महत्त्व प्राप्त झालं आहे ते खरं म्हणजे हॉलिवूड पण न्यूयॉर्कला नाही आहे, हॉलिवूड आहे लॉस एंजलिसला, पण न्यूयॉर्क हे फायनान्स सेंटर आहे, इंटलेक्च्युअल सेंटर आहे, आर्ट्स सेंटर आहे.
ते न्यूयॉर्क. हम्म. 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 Los Angeles. हम्म. आणि कॉस्मोपॉलिटन.
त्यामुळे आर्ट्स, त्याच्यानंतर एकूण प्रज्ञा, एकूण लेखक, न्यूयॉर्कचा जो दबदबा, फॅशन इंडस्ट्री ही कम्प्लिटली न्यूयॉर्कला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे न्यूयॉर्कचा गाजावाजा जो आहे तो जगातल्या सर्व समाजातल्या वर्तुळांमध्ये, आणि त्या वर्तुळामध्ये हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, कित्येक लोकांना हे माहीत नाही आहे की आपल्या हॉलिवूडमध्ये, म्हणजे लॉस एंजलिसला आहे, तिथला जो कॉस्ट्युम डिझायनर आहे तो आपल्या लालबागचा एक मराठी माणूस आहे.
बर.
ते हॉलिवूडमध्ये आहे, न्यूयॉर्कला नाही, पण ते कल्चर जे आहे ते न्यूयॉर्कचं आहे.
हम्म. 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 न्यूयॉर्क.
त्यामुळे हॉलिवूडवरती पण न्यूयॉर्कच्या कल्चरचा मोठा परिणाम आहे आणि त्याच्यामुळे हॉलिवूडमध्ये ममदानीला प्रचंड पाठिंबा मिळाला.
हम्म. हम्म.
त्याचं हे लक्षात, आता एक उदाहरण देतो, तू मगाशी उल्लेख केलास चित्रपटांचा.
हम्म. हो.
Mister Smith Goes to Washington नावाची एक फिल्म आहे आणि ती कधीची आहे, एकोणीसशे चाळीसच्या अगोदर, एकोणीसशे तीसच्या दशकातली आहे.
बर.
त्याच्यामध्ये असं दृश्य आहे की सगळ्या भांडवलदारांनी कब्जा केलेला आहे तिकडे आणि त्याच्यासाठी त्याच्या विरोधात सगळ्या चळवळी होत आहेत, कामगार चळवळी होत आहेत, पण त्यांना काय होत नाही आहे परिणाम.
बर.
तेव्हा एक साधा माणूस, सामान्य माणूस, मिस्टर स्मिथ, सामान्य माणूस म्हणतो आपल्याला जर खऱ्या अर्थाने लोकांचं राज्य आणायचं असेल तर एका सामान्य माणसाने राष्ट्राध्यक्ष व्हायला पाहिजे.
हम्म.
म्हणून तो मिस्टर स्मिथ, जेम्स स्टुअर्टने काम केलं त्याचं, त्या तो ठरवतो आपण वॉशिंग्टनमध्ये जायचं निवडून येऊन.
बर. हम्म.
तर तो जायला ज्यावेळी निघतो, त्याचा फॉर्म भरतो अध्यक्षपदाच्या निवडणुकीला, सबंध भांडवलदार वर्ग, सगळा मीडिया, सगळी पोलीस यंत्रणा, सगळी प्रशासन यंत्रणा, सगळे त्याच्या विरोधात उतरतात आणि त्यांना तो कसं फाईट करून निवडून येतो मिस्टर स्मिथ.
बर. चित्रपटाची कथा.
त्यामुळे माझ्या दृष्टिकोनातनं हा ममदानी म्हणजे त्या तीस चाळीसच्या काळातला जो सिनेमा आहे, बहुतेक फ्रँक कापराचा सिनेमा आहे तो, Mister Smith goes to Washington, तसं Mister Mamdani comes to New York असं आहे.
मिस्टर स्मिथ. बर. बरोबर.
हे महत्त्वाचं आहे.
आणि म्हणजे ज्यावेळी संपूर्ण जगावरती भांडवलशाहीचं राज्य प्रस्थापित झालेलं आहे आणि न्यूयॉर्कसारखं शहर की जिथं जवळपास एकशे तेवीस धनाढ्य बिलियनरीज लोक राहतात आणि त्या शहरामध्ये एखादा म्हणजे प्राऊडली डेमोक्रेटिक सोशलिस्ट असं सांगणारा एक तरुण असा महापौर होतोय. त्याची म्हणजे पार्टी जी आहे ती पण पूर्णपणे काही कम्युनिझम मारणारी मानणारी नाही आहे, हा पण काही कम्युनिस्ट नाही आहे, पण सोशलिस्ट अशा विचारसरणीला त्याचं
नाही, कम्युनिस्ट नाही आहे, मार्क्सवादाच्या विरोधात नसलेला.
बरोबर. आणि भांडवलशाहीमध्ये सुद्धा ही स्पेस उपलब्ध आहे अशा पद्धतीनं म्हणजे लोकशाही थोडाफार एक्झॅक्टली.
हो हो बरोबर. मग नेहरूंचं वैशिष्ट्य तेच आहे ना.
तर हा जो एक प्रतिकात्मक दृष्ट्या विजय आहे तो काय सांगतो, म्हणजे कम्युनिझम किंवा सोशलिस्ट पुन्हा एकदा रिबॉर्न होतंय असा याचा अर्थ घ्यायचा की केवळ
नाही नाही, असा एवढाचा मोठा अर्थ घेणे योग्य नाही, कारण अजून जगात खूप मोठ्या प्रोसेसेस चालू आहेत.
बरोबर.
वेगळ्या अर्थाने वैचारिक पातळीवरती ट्रम्पने निवडून येणं हे जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच महत्त्वाचं ममदानीने न्यूयॉर्कमध्ये निवडून येणं आहे.
हां हां बरोबर,
पण ट्रम्पच्या निवडून येण्याने संबंध जगातल्या अर्थव्यवस्थेला धक्का पोचला आहे, तसं काही ममदानीचं होणार नाही. ममदानींच्या निवडून येण्याने जगाच्या मानसिकतेला एक मोठा धक्का पडला आहे. आणि तो धक्का कसा आहे की हे जे वातावरण होतं बाजार शक्तींचं वातावरण, की प्रत्येक गोष्ट बाजारपेठेवरती ठरते, असे बाजारपेठेला प्रचंड महत्त्व म्हणजेच भांडवलशाहीला असताना हा माणूस म्हणतो की मी बसेस फ्री करणार लोकांना, गरीब लोकांना.
खरं आहे, बरोबर, हो बरोबर.
तर हा मनुष्य असं म्हणतो मी घरं जी आहेत, आता न्यूयॉर्कमधल्या प्राइजेस खूप हाय आहेत घरांच्या, त्या मी त्यांना अफोर्डेबल करणार, ते त्यांना परवडणाऱ्या अशा करणार.
युनिव्हर्सल चाइल्ड केअर,
त्यानंतर आत्ता सगळीकडे जगभर, ऑस्ट्रेलियात, कॅनडात, इंग्लंडमध्ये, जर्मनीमध्ये स्थलांतरितांच्या विरोधात अँटी इमिग्रेशन चळवळी चालू असताना हा म्हणतो इमिग्रेशन हेच मुळे अमेरिकेचं वैशिष्ट्य आहे, न्यूयॉर्कचं पण वैशिष्ट्य आहे.
तीच ताकद आहे. हम्म, हम्म.
आणि त्यामुळे ते स्थलांतरित लोक जे आहेत त्या स्थलांतरितांचं शहर म्हणजे न्यूयॉर्क, स्थलांतरितांची राजधानी म्हणजे न्यूयॉर्क.
हम्म.
म्हणजे तिथे जे स्थलांतरित आलेले आहेत मुख्यतः कुठचे आहेत, त्यात मेक्सिकोचे आहेत, भारतातले आहेत, चीनमधले आहेत, सगळ्या जगात आले आहेत, व्हिएतनाममधून आलेले आहेत.
हम्म, हम्म.
त्या सगळ्या स्थलांतरितांना जे भीतीचं वातावरण ट्रम्प आल्यानंतर झालेलं होतं निर्माण, ते एकदम त्याला तडा देऊन गेलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळे ममदानी हे सगळ्या जगभर, कारण जगातनं जातात ना, स्थलांतरित होऊन जातात लोक अमेरिकेला, ते प्रामुख्याने कुठे जातात, ते काय मधल्या छोट्या अरिझोनामध्ये वगैरे जात नाहीत, ते न्यूयॉर्कला जातात, सॅन फ्रान्सिस्कोला जातात, शिकागोला जातात.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
तर अशा न्यूयॉर्कमध्ये की जिथे मोठ्या प्रमाणावरती भारतीय आहेत किंवा मेक्सिकन आहेत किंवा आफ्रिकन आहेत, अशा सगळ्या, किंवा नेटिव्ह अमेरिकन्स आहेत, अशा सगळ्या लॅटिन अमेरिकेतले लोक आहेत, अशा सगळ्या लोकांना जी एक धास्ती होती ट्रम्प आल्यानंतर की आपल्याला काय त्या देशात किंमतच नाही आहे, आपण इथे काहीच करू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तिथे न्यूयॉर्कमध्ये त्या शहरामध्ये त्यांना आधार मिळाला आहे, तो वैचारिक, मानसिक आणि अक्षरशः आर्थिक आधारही मिळाला आहे.
बरोबर
आणि म्हणून मला वाटतं ममदानींचं सोशलिझमची भाषा करणं न्यूयॉर्कमध्ये राहून, बाजारशक्तीच्या वातावरणात राहून, हे ऐतिहासिकदृष्ट्या फार मोठी गोष्ट आहे.
बरोबर. हम्म.
आणि तू जे म्हटलास की जगभर खूप त्याचा गाजावाजा झाला आणि आनंद झाला, त्याचं कारण हे आहे.
हम्म.
पण गंमत अशी की नरेंद्र मोदी कोणाला काहीतरी फालतू अवॉर्ड मिळाला तरी त्याला अभिनंदन करतात, ममदानीचं अभिनंदन त्यांनी केलेलं नाही.
बरोबर. कौतुक करतात. हो.
खरं म्हणजे न्यूयॉर्कचा मेयर is like a आणि इंडियन ओरिजिनचा आणि एखाद्या ह्याचा मुख्यमंत्री एखाद्या ह्याचा देशाचा राज्यकर्ता महत्त्वाचा जेवढा असतो तेवढी ते मोठी पोस्ट आहे.
इथं हो Indian origin कोणीतरी इमिग्रंट आहे. हा, खरंय.
पण मोदींनी, भारतीय जनता पक्षाने, आर एस एसनी कोणीही त्यांचं साधं स्वागत पण केलेलं नाही आहे.
हम्म.
आता एका बाजूने तर मोहन भागवत म्हणतात की आम्ही हिंदू मुस्लिम एकच आहोत,
हम्म.
मग आता तुमचा ममदानीला का तुमचं स्वागत का नाही करत?
इकडं नेहरूंचा उद्धार रोज आपण कशा पद्धतीने होत असतो ते बघत असतो.
करतायतच, पाहतोच होत.
त्या पार्श्वभूमीवरती ममदानींना नेहरूंचा अशा स्टेजला उल्लेख करणं.
आणि त्यामुळे भारतातले जे नेहरू विरोधक आहेत, मुख्यतः संघवाले, त्यांनी जो नेहरू विरोधी प्रचार गेले चौदा वर्ष चालवलेला आहे, त्यांना अरे बापरे, हे जगभर अजून नेहरूंना स्थान आहे हे ममदानीने दाखवून दिले.
हम्म. हम्म.
इतकंच काय, अलीकडे मोदी गेले होते आफ्रिकेला, त्या आफ्रिकेला एका कॉन्फरन्समध्ये तिथल्या आफ्रिकेतल्या कुठच्या तरी राष्ट्राध्यक्षांनी म्हटलं, आम्ही जो भारत ओळखतो तो नेहरूंचा भारत आहे.
हम्म.
मोदींची पंचायत झाली त्यांच्यासमोर, कारण ते तिथे बदनाम करत असतात.
हम्म.
काल सुद्धा त्यांनी काश्मीरला मोदी नेहरू जबाबदार आहेत म्हणून कालचंच भाषण आहे.
हो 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 बरोबर. हो.
आता हे जे काही नेहरू विरोधाचं विद्वेषाचं वातावरण इथे आहे त्याला केवढा मोठा तडा दिला ममदानींच्या एका भाषणाने. आणि म्हणून भारतातले नेहरू विरोधक गप्प आहेत, त्यांना ममदानींचं भारतीय माणूस म्हणून अभिनंदन सुद्धा करायचं नाही आहे, इतक्या त्यां इतका द्वेष त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे.
हम्म. सन्नाटा आहे. बरोबर.
म्हणून मला असं वाटतं की त्यांनी नेहरूंचा उल्लेख करणं, त्यांचं भाषणातलं एक वाक्य कोट करणं की जे वाक्य आत्ता जागतिक परिस्थितीला अत्यंत व्हॅलिड आहे, हे माझ्या मते ऐतिहासिक घटना आहे.
हम्म. मग एकूण म्हणजे मगाशी तुम्ही सगळी यादी वाचून दाखवली सगळ्या देशांची, सगळीकडेच असं वातावरण झालेलं असताना हा कुठेतरी एक अंकुर फुटल्यासारखा विजय जो आहे तो न्यूयॉर्कमध्ये झालेला आहे.
हो,
आणि म्हणजे त्याच्यात पुन्हा नेहरूंचा जो धागा दिसतो आहे तो पण हाच आहे की भांडवलशाहीच्या म्हणजे सगळ्या याच्यात काम करताना आपला सोशलिस्ट विचार जो आहे तो सुद्धा त्यांनी हरवलेला नाहीये. तर हम्म.
इतकंच काय, गोर्बाचेव निवडून आल्यानंतर त्यांनी ज्यावेळेला पुनर्रचना, अर्थ पुनर्रचना करायला घेतली त्यावेळेला त्यांच्या भूमिकेला नेहरूवादी भूमिका असं म्हटलं गेलं होतं.
हम्म. बर.
कम्युनिस्ट देश, कम्युनिस्ट देशाचा कम्युनिस्ट अध्यक्ष तो जे अर्थकारण करतोय ते नेहरूवादाने प्रभावित झालेलं आहे असं स्वतः गोर्बाचेव म्हणतात.
त्याला नेहरू. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे रशियातनं सुद्धा, तर तो तर कम्युनिस्ट देश होता, हा कॅपिटलिस्ट देश आहे.
बरोबर. बरोबर.
पण जे नेहरूंची विचारसरणीमध्ये जी एक समतोल, सर्वसमावेशकता आणि जे जे चांगलं आहे भांडवलशाहीच्या माध्यमातून आलेलं इतिहासक्रमात ते, आणि जे समाजाच्या विचारसरणीतनं आपल्याला घडवायचं आहे उद्याचा देश, ते हे सगळं एकत्रितपणे आणू शकणारी व्यक्ती आणि नेता आणि विचार म्हणजे नेहरू, हे ममदानीने ॲक्सेप्ट केलेले आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
आता मला वाटतं की हा फार मोठा विजय भारताचा त्या अर्थाने.
बरोबर. हम्म. बरोबर. अ, म्हणजे नेहरूंना अपमानित करण्याचे, त्यांना विस्मरणात घालवण्याचे कितीही प्रयत्न केले तरी जगाच्या कानाकोपऱ्यात कुठंतरी हा विचार जो आहे तो अशा रूपानं पुन्हा पुन्हा डोकावताना दिसतोय आणि इतक्या सहजपणे अ, तो संपवता येत नाही, हेच या विजयानं अधोरेखित केलेलं आहे. सर, खूप खूप धन्यवाद या सगळ्या चर्चेबद्दल. जोहरान ममदानींचा हा विजय जो आहे तो अ, अनेकांना अनेक कारणांसाठी प्रेरणा देत राहील. भारतासाठी त्या विजयाचा अर्थ काय आहे, नेहरूंचा ते- त्यांना उल्लेख करणं याचा नेमका काय अर्थ आहे, हे अतिशय अ, म्हणजे सखोलपणे सरांनी आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. तुमच्या या सगळ्याबद्दलच्या प्रतिक्रिया नेमक्या काय आहेत, तुमची कमेंट्स आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.